May I come in, sir? Thank you, thank you. Namaste sir, माझं नाव सौरभ आहे आणि मी या जॉब इंटरव्ह्यूसाठी आलो आहे सर. हो सर, मी सिव्हिल इंजिनिअरिंग केली sir, from a prestigious university. हो सर. नक्की सर, नक्की. तुम्ही देईल त्या सॅलरीमध्ये मी इथं काम करायला तयार आहे. माझ्याबद्दल माझ्याबद्दल सांगण्यासारखं सर खूप आहे. तुमच्याकडे वेळ आहे का? मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझा जीवन प्रवास हा अत्यंत एक्सायटिंग आहे. तर माझा जन्म झाला होता अकलूज नावाच्या एका गावामध्ये. तिथून मी इंजिनिअरिंग केली आणि इथे आलो जॉबसाठी. आहे का नाही एक्सायटिंग इंजिनिअरिंग करणं? सर, खूप ब्रेव माणसं लागतात इंजिनिअरिंग करण्यासाठी. मनामध्ये एक उत्साह लागतो इंजिनिअरिंग करण्यासाठी. इंजिनिअरिंग एक अशी गोष्ट आहे जी केल्याशिवाय काही लोकांच्या आत्म्याला शांतीच मिळत नाही हो सर. जसं मयत झाल्यानंतर, सॉरी सॉरी सॉरी, म्हणजेच एखाद्याच्या फ्युनरल नंतर अकरावा आणि बारावा घालावा लागतो आत्म्याच्या शांतीसाठी, तसंच बारावीनंतर इंजिनिअरिंग करावी लागते आत्म्याच्या शांतीसाठी. थोडंसं पटणार नाही तुम्हाला, पण तीच आजची रियालिटी आहे सर. आज माणसं आयुष्यात काय करायचे तेव्हा ठरवतात जेव्हा ते इंजिनिअरिंग करतात. पहिल्यांदा ते इंजिनियर बनतात आणि नंतर त्यांचं पॅशन फॉलो करतात. हा रूल आहे सर, विधी का विधान समज लो. हो सर. सर, तसं तर माझी लायकी जास्त पैशांची आहे, पण तुम्ही पंधरा हजारांची चिल्लर दिली तरी मी महिन्याला काम करायला तयार आहे सर. काय बोलता सर, माझं job fix? Thank you so much sir, thank you so much sir. हां, एक गोष्ट सर, प्लीज थोडंसं लक्ष देऊन ऐका. मी स्विच करणार आहे बरं का. वर्ष झालं की इथनं मी जाऊ शकतो, म्हणजे जाऊ इच्छितो, कारण स्विच केल्यावर सर पॅकेज वाढतं ना sir. <laughs> Okay sir, thank you. उद्यापासून कामाला येतो. Thank you sir. Jai Hind, Jai Maharashtra sir.